इयत्ता 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गणित भाग 1 मधील सराव संच 3.1चा तिसरा प्रश्न. मागच्या व्हिडिओमध्ये आपण याच सराव संच 3.1 मधील प्रश्न दुसरा आणि त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये प्रश्न पहिला पाहिला होता. तुम्हाला ते व्हिडिओ पाहायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिच्यावर क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. चला मग आता पाहूया प्रश्न तिसरा. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या केला नसेल तर, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. चला मग पाहूया प्रश्न तिसरा. तर मित्रांनो, तिसऱ्या प्रश्नातील पहिलं उदाहरण आहे ई श्रेणी 5 1 ऋण 3 ऋण 7. चला मग याची उकल पाहू. 5 1 ऋण 3 ऋण 7 सो अँड सो. आता याच्यामध्ये आपल्याला त्यांनी पहिले पद आणि सामान्य फरक काढायला लावलेला आहे प्रत्येक अंकगणिती श्रेणीसाठी. म्हणजे दिलेल्या या ज्या क्रमिका आहेत या अंकगणिती श्रेणी आहेतच, म्हणून यांच्यामध्ये सामान्य फरक हा पहिल्या आणि दुसऱ्या पदामध्ये, दुसऱ्या आणि तिसऱ्या पदामध्ये, तिसऱ्या आणि चौथ्या पदामध्ये सारखाच असणार आहे. म्हणून प्रत्येक पदांचे फरक आपल्याला काढत बसायचे नाही, फक्त दुसऱ्या आणि पहिल्या पदातली फरक आपण काढणार आहोत. म्हणून पहिले पद आणि सामान्य फरक काढायला लावलेला आहे. पहिले पद म्हणजेच ए म्हणजेच T1 बरोबर 5. पहिले पद हे दुसरे, तिसरे, चौथे अशा पद्धतीने पहिले पद तर सोपंच आहे, ए म्हणजे T1 म्हणजे 5. आता डी म्हणजे फरक आपल्याला माहितीच आहे. डी आपण कसा काढतो, T2 वजा T1. T2 किती आहे, T2 आहे 1 वजा T1 किती आहे 5. 1 मधून 5 गेले ऋण 4, तर डी बरोबर आहे ऋण 4. म्हणून या ठिकाणी आपण उत्तर लिहूया की पहिले पद बरोबर ए बरोबर 5 आणि सामान्य फरक बरोबर डी बरोबर ऋण 4. दुसरं उदाहरण, दुसऱ्या उदाहरणामध्ये आपण T1 म्हणजे पहिले पद बरोबर आहे 0 6. आता डी काढायचा आहे आपल्याला सामान्य फरक. डी म्हणजे सामान्य फरक काढण्यासाठी T2 मधून T1 वजा करूया. T2 किती आहे 0.9 आणि T1 आहे 0.6. 0.9 मधून 0.6 गेले तर 0.3 उरतात. अशा पद्धतीने आपल्याला <clears throat> पहिले पद बरोबर ए बरोबर आहे 0.6 आणि सामान्य फरक जो आहे म्हणजे डी तो आहे 0.3. तिसऱ्या उदाहरणामध्ये T1 आपल्याकडे आहे ए 127. T1 म्हणजे पहिले पद, ए म्हणजे पहिले पद, तो आहे 127. आता डी आपल्याला काढायचा आहे. डी म्हणजे सामान्य फरक. T2 मधून आपण T1 वजा केला तर आपल्याला तो फरक मिळेल. T2 आहे 135, T1 T2 T3 T4. T2 मधून T1 वजा केला तर फरक मिळेल. T2 आहे 135 वजा T1 आहे 127. 135 मधून 127 गेले तर 8 उरतात. म्हणून पहिले पद बरोबर ए बरोबर 127 आणि सामान्य फरक बरोबर डी बरोबर 8. शेवटचं उदाहरण आहे T1 बरोबर ए बरोबर 1/4 आणि डी म्हणजे सामान्य फरक T2 वजा T1. अगोदर ए लिहिला, अगोदर T1 लिहिला, काही फरक पडत नाही, कारण ए आणि T1 चा अर्थ एकच होतो. T2 आहे 3/4 वजा T1 आहे 1/4. बघा, बेरीज आणि वजाबाकी करायची असेल, बेरीज किंवा वजाबाकी अंश छेदातल्या संख्यांची, तर छेद समान असावा लागतो. या ठिकाणी छेद समान आहे म्हणून समान छेदाचा 4 आपण लिहून घेतला. 3 वजा 1 करायचा, 3 मधून 1 गेला 2. आता 2 आणि 4 दोघी दोनाच्या पाढातल्या संख्या असल्यामुळे बे एक बे, बे दुने 4 हे त्यांचं संक्षिप्त रूप आपल्याला मिळेल. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पहिले पद जे आहे, पहिले पद बरोबर ए बरोबर 1/4 आणि सामान्य फरक बरोबर 1/2. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, हा होता सराव संच 3.1 मधील प्रश्न तिसरा. अतिशय सोपा प्रश्न होता. खरं म्हणजे सराव संच 3.1 मधील तीनही प्रश्न अत्यंत सोपे होते. ते सर्व व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. काही समजलं नसेल तर कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया सराव संच 3.2 साठी. तोपर्यंत नमस्कार.